सुविचार. माणसातील गुण शोधावेत, दोष नव्हे. अर्थ, या जगात कोणतीही वस्तू अथवा व्यक्ती सर्वस्वी दोषमुक्त किंवा पूर्णपणे गुणहीन नसते. म्हणून शहाण्यांनी दुसऱ्यांच्या दोषांवर पांघरूण घालावे आणि त्यांचे गुण तेवढे उघड करून दाखवावेत. प्रत्येकात काही गुण तर काही दोष असणारच. म्हणून जाणत्या माणसाने कोणाच्याही केवळ दोषांवर बोट न ठेवता त्यांच्या अंगी असणाऱ्या गुणांचे कौतुक करावे. दोषैकदृष्टी असणाऱ्यापेक्षा गुणग्राही दृष्टी असणे केव्हाही चांगले. गुणांचे कौतुक होते म्हटल्यावर अंगी असणारे गुण वाढीला लागण्याची शक्यता बळावते. म्हणूनच म्हणतात, माणसातील गुण शोधावेत, दोष नव्हे.